संपूर्ण महाराष्ट्रासह जगभरातील marathi जनांना आनंद होईल अशी एक बातमी 3 ऑक्टोबर 2024 ला समोर आली. ती म्हणजे केंद्र सरकारने marathi भाषेला अभिजात दर्जा देण्याची घोषणा केलेली आहे. मागील दशकाभरापासून चालू असलेली ही बातमी अखेरीस महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारकडून पूर्ण करण्यात आली आहे. marathi भाषेने अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे सगळे निकष पूर्ण केलेले आहेत आणि त्यानुसार आता marathi भाषेला अभिजात भाषा असा दर्जा देऊन गौरवण्यात आलेला आहे. यासह अन्यही 5 भाषा ज्यामध्ये पाली, प्राकृत, आसामी, बंगाली आणि marathi यांचा समावेश आहे, याही भाषांना अभिजात दर्जा देण्यात आलेला आहे. दरम्यान या बातमीनंतर एक चर्चा आणि एक प्रश्न अनेकांच्या मनात आहे, तो म्हणजे अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय, किंवा एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी नेमके कोणते निकष असतात, बरं त्यानंतर त्या भाषेचा मान कसा वाढतो, त्याला कसे फायदे होतात, हे सगळं काही या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय, तर आतापर्यंत देशामध्ये तब्बल 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. त्यापैकी सगळ्यात पहिली भाषा म्हणजे तामिळ, जिला 2004 मध्ये केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा देऊन गौरवलं होतं. त्यानंतर अन्य 5 भाषांना हा दर्जा वेगवेगळ्या वर्षी देण्यात आला. त्यामध्ये 2005 साली संस्कृत या भाषेला अभिजात भाषा म्हणून गौरवलं गेलं, तर 2008 मध्ये कन्नड व तेलुगू या 2 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. 2013 मध्ये मल्याळम भाषेला तर 2014 मध्ये ओडिया या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन गौरवण्यात आलं होतं. खरं तर अभिजात भाषा म्हणजे काय, तर एखाद्या भाषेच्या समृद्धीवरती राज्यमान्यतेची मोहर उमटणं म्हणजे तिला अभिजात भाषेचा दर्जा देणं असं म्हणता येईल. आता आपण पाहूयात की अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी कुठल्याही भाषेला कोणते निकष पूर्ण करायला हवे. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी काही साधारण निकष आहेत, अटी आहेत. त्यातली पहिली अट म्हणजे ती भाषा साधारणपणे 1,500 ते 2,000 वर्ष प्राचीन असायला हवी. दुसरा निकष म्हणजे त्या भाषेमध्ये समृद्ध ग्रंथ व अन्य साहित्य सुद्धा समाविष्ट असायला हवं आणि हे सगळं साहित्य, हे सगळे ग्रंथ त्या भाषेमध्येच लिहिलेले असायला हवेत. अनुवादित ग्रंथ किंवा साहित्य यामध्ये गृहीत धरले जात नाहीत. याशिवाय तिसरा निकष म्हणजे या भाषेचा जो प्रवास झालाय तो अखंडित असायला हवा व प्राचीन काळातील व सध्याच्या काळातील त्याचं नातं हे सुस्पष्ट असायला हवं. या सगळ्या निकषांची पूर्तता होत असल्यास त्या त्या राज्याच्या राज्य सरकारतर्फे केंद्र सरकारला या भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी प्रस्ताव पाठवला जातो. त्यानंतर साहित्य अकादमीकडून सगळ्या पुराव्यांची तपासणी होते. समजा जर त्या पुराव्यांमध्ये काही त्रुटी असतील तर त्याबाबत राज्य सरकारला सांगितलं जातं. या त्रुटींची पूर्तता झाल्यावरती हा सगळा प्रस्ताव पुढे सांस्कृतिक खात्याकडे पोहोचवला जातो.
तिथून हा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळासमोर येतो आणि त्यानंतर एखादी भाषा अभिजात भाषा आहे की नाही हे स्पष्ट होतं. आनंदाची बातमी म्हणजे हे सगळे निकष marathi भाषेने पूर्ण केलेले आहेत आणि आता आपली माय marathi ही देशभरामध्ये अभिजात भाषा म्हणून गौरवली जाणार आहे, ओळखली जाणार आहे. आता आपण पाहूयात की एखाद्या भाषेला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा मिळतो तेव्हा त्यानंतर त्या भाषेचा नेमका फायदा कसा होतो. तर मंडळी, मी मगाशीच नमूद केलं त्याप्रमाणे एखाद्या भाषेला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा मिळतो तेव्हा त्याच्या समृद्धतेवरती राज्य मान्यतेची मोहर उमटत असते. मात्र त्याही पेक्षा एक महत्त्वाचा लाभ म्हणजे या भाषेच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, प्रचारासाठी तसंच वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी केंद्र सरकारतर्फे आर्थिक पाठबळ सुद्धा दिलं जातं. marathi भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर या भाषेच्या प्रगतीसाठी, प्रचारासाठी केंद्र सरकार तब्बल 250 ते 300 कोटी रुपयांचं अनुदान देणार आहे. या अंतर्गत भाषा भवन उभारणे, या भाषेतील ग्रंथांचा, साहित्याचा प्रचार करणे, देशभरातील विविध विद्यापीठांमध्ये या भाषेशी संबंधित अभ्यासक्रम व साहित्य उपलब्ध करून देणे, त्यांच्या अभ्यासासाठी विशेष केंद्र उभारणे, तसंच या भाषेतील ग्रंथांसाठी ग्रंथालय उभारणे, प्राचीन ग्रंथांचा अनुवाद करणे या व अशा अनेक प्रकल्पांचा समावेश असेल. याप्रमाणेच जेव्हा एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो तेव्हा दरवर्षी त्या भाषेतील विद्वानांसाठी 2 राष्ट्रीय पुरस्कार देखील जाहीर केले जातात. याशिवाय ती भाषा शिकण्यासाठी centre of excellence of studies ची उभारणी केली जाते. एक आनंदाची बातमी मला तुम्हाला इथे सांगायची आहे की marathi भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर देशभरातील तब्बल 450 विद्यापीठांमध्ये marathi शिकता येणार आहे. त्यामुळे निश्चितच ही बातमी प्रत्येक marathi माणसासाठी अभिमानास्पदच आहे. आपल्याला ही सगळी माहिती आवडली असेल अशी मी अपेक्षा करते. तसंच marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय हा आपल्याला कसा वाटला, यावरती आपली प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. खरं तर हा निर्णय जेव्हापासून घोषित झाला त्यानंतर राज्य सरकारचं अनेक स्तरावरती कौतुक होतंय. मात्र काही जण असंही म्हणतायत की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक तोंडावर असताना लोकांना खुश करण्यासाठी अशा पद्धतीने केंद्र सरकारतर्फे marathi भाषेचा गौरव केला गेलाय. कारण काहीही असलं तरी marathi भाषेला मिळालेला मान हा प्रत्येक marathi जनांसाठी अभिमानास्पद, गौरवास्पद, अभिमानास्पद आहे हे आपल्याला टाळता येणार नाही. आपलं याबाबतचं मत आम्हाला वाचायला अवश्य आवडेल, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन marathi व्हिडिओज पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.